महाराष्ट्रात कदाचित देशात सगळ्यात जास्त ट्रॅफिक असेल तर ते भिवंडीत असते आणि त्याचं कारण हे भिवंडीचे रस्ते जे निकृष्ट दर्जाचे आहेत, जे खूप खड्डेमय झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ती ट्रॅफिक होते आणि म्हणून मी त्या रस्त्याविषयी बोललो. त्याच्यात कपिल पाटलांनी उत्तर काय दिलं, अरे मग ते शहापूरला असं होतं त्याला का कारवाई नाही, अरे ते इकडं होते. अरे पहिली गोष्ट तुमच्यावर कारवाई चालू आहे, तुमच्यावर थर्ड पार्टी ऑडिट झालेलं आहे तुमच्या मुलाच्या कंपनीवर, ते तुम्ही विचार करा, तुम्हाला ब्लॅकलिस्टेड करणार आहे. आणि त्याच्यात ते सांगतात अरे देशद्रोहाचा गुन्हा कसा दाखल होईल, ते मी दाखवेन ना पुढच्या अधिवेशनात आहे ना, मी दाखवतो ना कसं कसं होईल ना, काय करतो ना आणि कसा विषय मांडतो, त्यांनी बघत राहावं.
बाळ्यामामा म्हात्रे DPDCच्या बैठकीमध्ये कपिल पाटील यांनी बरेच आरोप केलेले होते ठाण्याच्या वाहतूक कोंडीवरून. वाहतूक कोंडी केवळ ठाण्यात होत नाही तर ती पूर्ण जिल्ह्यात होते. मात्र DPDCच्या बैठकीमध्ये केवळ ठाण्यातल्या याला टार्गेट केलं जातं असं त्यांचा आरोप होता. त्याच्यावर काय बोला?
तो जो विषय होता तो माझ्या लोकसभा वार्डातला विषय होता आणि साहजिकच मी घोडबंदरवर बोलण्यापेक्षा किंवा मी ठाणे शहरावर बोलण्यापेक्षा मी माझ्या लोकसभेवर बोलणं पहिलं पसंत करेन ना. आणि तुम्ही कुठेही जा ऑल ओव्हर याच्यात, जर आत्ताच्या तारखेत महाराष्ट्रात कदाचित देशात सगळ्यात जास्त ट्रॅफिक असेल तर ते भिवंडीत असते आणि त्याचं कारण हे भिवंडीचे रस्ते जे निकृष्ट दर्जाचे आहेत, जे खूप खड्डेमय झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ती ट्रॅफिक होते आणि म्हणून मी त्या रस्त्याविषयी बोललो आणि त्यांनी ते मान्य सुद्धा केलं.
पण त्यांचं म्हणणं पडलं की केवळ त्यांना टार्गेट जिल्ह्यात केलं जातं आणि त्यासाठी जिल्ह्यातले तुमच्याबरोबरचे अन्य पक्ष देखील त्यासाठी एकत्र येतात.
नाही बघा, अन्य कोणी एकत्र आले नाही आले याच्यापेक्षा महत्वाचा मी माझी भूमिका, माझ्या वार्डाविषयीची भूमिका मी प्रखरपणे मांडणार आणि ती मी मांडली, बरोबर आहे. त्याच्यात कपिल पाटलांनी उत्तर काय दिलं, अरे मग ते शहापूरला असं होतं त्याला का कारवाई नाही, अरे ते इकडं होते. अरे पहिली गोष्ट तुमच्यावर कारवाई चालू आहे, तुमच्यावर थर्ड पार्टी ऑडिट झालेलं आहे तुमच्या मुलाच्या कंपनीवर, ते तुम्ही विचार करा, तुम्हाला ब्लॅकलिस्टेड करणार आहे. आणि त्याच्यात ते सांगतात अरे देशद्रोहाचा गुन्हा कसा दाखल होईल, ते मी दाखवेन ना पुढच्या अधिवेशनात आहे ना, मी दाखवतो ना कसं कसं होईल ना, काय करतो ना आणि कसा विषय मांडतो, त्यांनी बघत राहावं. अरे जर देशाचा पैसा आहे, सर्वसामान्यांच्या कराचा पैसा आहे, तर का कारवाई होऊ नये? हा देशाशी द्रोह नाही आहे का? हे देशाचं काम आहे ना, लोकांचं काम आहे ना. तुम्ही याच्यात पैसे कमवता, पैसे खाता, थर्ड क्वालिटीचं काम करता, ठीक आहे, त्याच्यावर कारवाई होणारच. आणि ते जे सांगतात ना ते संबंधित जेवढे ठेकेदार असतील त्यांच्यावर सुद्धा कारवाईची मी मागणी करणार पुढच्या वेळेस 100%.
त्यांनी दुसरा एक विषय काढला होता की 135 कोटी रुपये मंजूर झाले भिवंडीतल्या रस्त्यांसाठी असं तुम्ही हे केलं, तर ती माहिती देखील दिशाभूल करणारी आहे असं ते म्हणतात.
काय आहे, कपिल पाटील जेव्हा स्वतः त्या खुर्चीवर होते ना तेव्हा ती भूलमध्येच असायची, तेव्हा त्यांची दिशाभूल करायचा विषय नाही आहे. ॲक्च्युली जो वाडा मनोर रस्त्याचं काम चालू आहे, जे काम पेमेंटमुळे होत नव्हतं, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिराचं उद्घाटन झालं, मुख्यमंत्री महोदय आले होते, तेव्हा देखील व्यासपीठावरून त्या कामासाठी पैसे मिळावेत अशी मागणी मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांकडे केला होता. सतत 3 महिने या पेमेंटसाठी मी पाठपुरावा का करत होतो, कारण तिथं अनेक ॲक्सिडेंट झाले, अनेक लोक मृत्युमुखी पडले, अनेक लोकांना कायमचं अपंगत्व आलं आणि अशा परिस्थितीत त्या रस्त्याचं काम थांबलं होतं. त्याच्यामुळं सतत मी मागे लागलो होतो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, गेल्या मंगळवारी जेव्हा एक कॅबिनेट होती त्याच्यानंतर मी स्वतः शिवेंद्रराजे भोसले साहेबांना भेटलो. कॅबिनेटमध्ये मी भेटल्यानंतर त्यांनी मला लांबून सांगितलं की मामा, तुम्ही जे बोलले होते ना त्या ठेकेदाराला 135 करोड रुपये, 135 पॉईंट काहीतरी XYZ आहेत, ते देऊन टाकले. ही गोष्ट कपिल पाटीलला माहीतच नाही, तर त्याला आपण काय करणार?
धन्यवाद.
हा, तुम्ही ही गोष्ट शिवेंद्रराजे भोसले साहेबांना विचारू शकता.